नमस्कार, मी डॉक्टर अजय वसंत रोटे. मी कमलनयन बजाज रुग्णालयाचा वैद्यकीय संचालक म्हणून कार्यरत आहे आणि आज कमलनयन बजाज रुग्णालयाच्या वतीने होम केअर सर्व्हिसेस अनाऊन्स करताना, याची घोषणा करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की कमलनयन बजाज रुग्णालय हे अत्यंत प्रगतिशील आणि अत्याधुनिक रुग्णालय आहे, जिथे सर्व प्रकारच्या सोयीसुविधा एका छताखाली रुग्णांना उपलब्ध करून दिल्या जातात. आणि कमलनयन बजाज रुग्णालयाचं जे मुख्य व्हिजन आहे की आपल्या विभागातील रुग्णांना कुठल्याही उपचारासाठी बाहेरच्या शहरांमध्ये जायची आवश्यकता पडू नये, एवढं प्रगत तंत्रज्ञान, सोयीसुविधा इथं एका छताखाली उपलब्ध करून देण्याचं कायम मागच्या पस्तीस वर्षापासून कमलनयन बजाजनी प्रयत्न केलेला आहे. याचाच एक पुढचा भाग म्हणून जे रुग्ण किंवा जे व्यक्ती कमलनयन बजाज रुग्णालयाशी संलग्न आहेत किंवा रजिस्टर्ड आहेत, अशांसाठी आम्ही होम केअर ही सर्व्हिस सुविधा सुरू केलेली आहे. होम केअर हे basically this is a hospital beyond hospital walls. म्हणजे हॉस्पिटलचं जे आपलं जी संकल्पना असते, रुग्णालय म्हणून जी संकल्पना असते की चार भिंतीच्या आत रुग्णाला ट्रीटमेंट मिळते, आम्ही ही संकल्पना, कारण कोणालाही आपल्या घराच्या वातावरणामध्ये आपल्या घरच्या लोकांसोबत राहायला जास्त आवडेल आणि आज संशोधनाने असं पण सिद्ध झालेलं आहे की याच्यामुळं रुग्णाची रिकव्हरी ही फास्ट होते, आजारपणापासून लवकर बरं होऊ शकतं. म्हणून योग्य सुविधा की ज्यांना गरज आहे अशा योग्य रुग्णांना आणि जे कमलनयन बजाजला रजिस्टर्ड आहेत अशा रुग्णांसाठी आम्ही होम केअर सर्व्हिस सुरू केलेली आहे. याच्यामध्ये specially trained doctors, nursing staff आणि अटेंडर्स असतील जे रुग्णाच्या सोबत राहतील आणि रुग्णाची पूर्ण काळजी घेतील. याच्या व्यतिरिक्त आम्ही काही रिमोट मॉनिटरिंग डिव्हायसेस त्याच्यासोबत उपलब्ध करून देत आहोत, ज्याद्वारे हॉस्पिटलमधले डॉक्टर म्हणजे रुग्णालयामध्ये डॉक्टर इथे बसून त्या रुग्णाची कंडिशन कशी आहे किंवा त्याचे पॅरामीटर्स कसे आहेत हे इथे नोट करू शकतील आणि काही आवश्यकता असेल तर त्याच्या ट्रीटमेंटमध्ये बदल करून देऊ शकतील. तर this is like a wireless hospital, virtual hospital at your home. तर खास करून कुठल्या पेशंटला याचा आपल्याला फायदा होऊ शकतो, तर असे पेशंट ज्यांना जास्त हालचाल करणं शक्य होत नाही, सिनियर सिटीजन, वरिष्ठ नागरिक आहेत, ज्यांच्यासाठी जेरियाट्रिक डिपार्टमेंट सुरू करणारं कमलनयन बजाज रुग्णालय हे पहिलं रुग्णालय आहे. ते आपल्याकडे एक वेगळं डिपार्टमेंट आहे, त्याच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत. तर वरिष्ठ नागरिक आहेत, त्याच्यानंतर लहान मुलं आहेत किंवा ज्यांना रिकरंट ॲडमिट व्हावं लागतं किंवा कंटिन्युअस ट्रीटमेंट चालू आहे कुठल्या आजारासाठी, किंवा नुसती नर्सिंग केअरची आवश्यकता आहे ज्याच्यासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहायची गरज नाही, फक्त नर्सिंग केअर हवी आहे किंवा अटेंडर केअर हवी आहे, अशा सगळ्या लोकांसाठी होम केअर ही सुविधा अत्यंत फायद्याची आहे. आणि या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की या अत्यंत चांगल्या आणि सेवाभावी, याच्यामध्ये उद्देश हा कमलनयन बजाज रुग्णालय हे सेवाभावी रुग्णालय आहे, तर या सेवाभावातूनच आम्ही ही सुविधा सुरू केलेली आहे. ज्यांना कोणाला आवश्यकता असेल त्यांनी कृपया खाली दिलेल्या नंबर नंबरवर संपर्क साधावा आणि या अत्यंत योग्य आणि फायद्याच्या अशा होम केअर सर्व्हिसेसचा कृपया आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.